आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
उमरी ते परसोडी रोडला अनेक दिवसांपासून फार मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या खड्ड्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. ह्या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे गाडी चालवताना रोडाचा अंदाज येत नाही आणि त्यामुळे एखाद दिवशी फार मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गायत्री राईस मिल उमरी यांच्या राईस मिलामध्ये नेहमीच ट्रक, ट्रॅक्टर, टू व्हीलर यांची नेहमीच वर्दळ आणि येणे जाणे सुरू असते. त्यामुळे येथील नागरिकांना गाडी चालवताना फार मोठा त्रास सहन करावा लागतो. गेल्या कित्येक दिवसांपासून ह्या रोडचे कोणतेही काम करण्यात आले नाही. ह्या रोडाचे लवकरात लवकर नवीन बांधकाम करण्यात यावे आणि दुरुस्ती करण्यात यावे असे येथील नागरिकांनी मागणी केलेली आहे. परसोडी पंचायत समिती सदस्य अनिल भाऊ किरणापुरे, जिल्हा परिषद सदस्य शीतलताई राऊत तसेच आपल्या साकोली क्षेत्राचे लाडके आमदार नानाभाऊ पटोले यांनी या रोडाकडे लक्ष देऊन प्रशासनाला निवेदन देऊन लवकरात लवकर रोड दुरुस्त करण्यात यावे अशी नागरिकांची मागणी आहे. ह्या रोडवरून फार मोठमोठ्या प्रमाणात नॅशनल हायवेचा टोल टॅक्स वाचवण्यासाठी ट्रक नेत असतात. त्यामुळे या रोडाची फार मोठ्या प्रमाणात दुर्दशा झालेली आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.